कमीत कमी पुरंदरमधून 1.5 लाख मतं ही महायुतीच्या उमेदवाराला झाली पाहिजेत, अशा प्रकारची महायुतीचा उमेदवार म्हणजे घड्याळाला झाली पाहिजेत, अशा प्रकारचं सर्वांना सूचना देण्यात आल्या आहेत. एकदा महायुती म्हटलं, एकदा अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलं की पंतप्रधान आपल्याला नरेंद्र मोदींना करायचं, आमचं सगळ्यांचं ध्येय ते आहे. त्यामुळे आता आपल्याला तो तसा हे राहणार नाही आणि म्हणून कुठच्याही परिस्थितीमध्ये एक मत देखील इकडे तिकडे जाता कामा नये, ठासून सगळ्यांनी काम करायचं आणि हा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून कमीत कमी 50,000 मताच्या मताधिक्याने पुरंदरमधून आमचा उमेदवार निवडून आणणे. झाला असेल झालं, दादांच्या हातून काही चुका झाल्या असतील, काय झाल्या असतील, पण आज मोठं इप्सित गाठण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. त्या भावनेतून ते सगळं बाजूला ठेवून हा उमेदवार निवडून आणून पंतप्रधान मोदींचे हात बळकट करण्याचं काम करावं असा ठराव आज आम्ही केला. आणि सुरुवातीचे काही लोकांच्या रिॲक्शन्स होत्या, पण जेव्हा हे सगळं ऐकलं त्याच्यानंतर सर्व लोकांनी एक मुखाने आवाज खालून आपल्याला ऐकायला आला असेल. मगाशी आला तुम्ही त्यावेळेस लोक येतो, त्या आज रंगपंचमी थोडासा लेट झाला, नंतर पूर्ण जागा नाही जरासुद्धा इतकी हे झाली आणि त्या जोशामध्ये सर्वांनी महायुतीच्या घोषणा दिल्या, एकनाथभाई शिंदेंच्या घोषणा दिल्या, नरेंद्र मोदींच्या घोषणा दिल्या, देवेंद्र फडणवीसांच्या घोषणा दिल्या. लगेच त्यांना आहे नको, पण 1.5 लाख मतदान आम्ही ते करू. दादांशी सुद्धा आमची चर्चा होईल. काही मला दादा सुद्धा बोलले की काही कार्यकर्त्यांबरोबर थोडं मनोमिलनासाठी मी स्वतः येईल, सगळ्यांशी बोलेल आणि निश्चितपणे एक चांगला सौहार्दाचं वातावरण, जेवढं कटुता होती ना तेवढी बाजूला सारून, राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कधी दुश्मन नसतो आणि मित्र नसतो, त्यानुसार हे सगळं बाजूला आता ठेवून देऊन आम्ही पूर्णपणे सुनेत्रा वहिनी उमेदवार ज्या असतील, आता अजून डिक्लेअर नाही केलेलं, पण मला वाटतं आता डिक्लेअर होईल आणि सुनेत्रा ताईंना आम्ही बहुमताने निवडून आणू हा निर्णय आमचा सर्वांचा झाला आहे. मुख्यमंत्री महोदयांचे मी मनपूर्वक आभार मानतो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांचे देखील आज आभार मानतो. मोठं मन दाखवून अजितदादासुद्धा एकदा मिटवायचं आपल्याला सगळं म्हणून तेही बसले, चांगली चर्चा झाली, त्यांचेही मी आभार मानतो. आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचे 45 खासदार कमीत कमी आले पाहिजेत या दृष्टीने निव्वळ इथेच नव्हे, जिथे जिथे गरज पडेल, जिथे जिथे मुख्यमंत्री सांगतील, दोन्ही उपमुख्यमंत्री सांगतील, त्या त्या ठिकाणी प्रचाराला देखील आमची सगळी मंडळी ही निश्चितपणे जातील. खूप मायक्रो प्लॅनिंग आम्ही केलं होतं, तुम्हाला कोणाला माहीत नसेल, 2,500 मुलं आमची प्रत्येक मतदारसंघातून, टोटल एकेका मतदारसंघात 500 ते 600 विस्परिंग कॅम्पेनपासून ते म्हणजे कोणी विश्वाससुद्धा ठेवला नसता. शेवटी लढाई आहे, पण तीच आता सगळी यंत्रणा आम्ही महायुतीसाठी तीच यंत्रणा वापरणार. काय काय यंत्रणा आहे ती हे करून आता मला सगळ्या टाईपच्या, आता माझ्याकडे गेला वाटतं आपला सागर इथे बस आहे बघा, हे तगडे कार्यकर्ते आहेत एक से एक.